नमस्कार मित्रांनो, Travelkar Chetanच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. टायटलवरून समजलंच असेल आज आपण कुठे चाललो आहे. तर चला ह्या नवीन प्रवासाला सुरुवात करूया. आता आपण निघालो आहोत, ऑलमोस्ट मे बी 5 वाजलेत. इथून गोरेगाव स्टेशनला जाऊया आणि तिथून पुढे दादर. दादरवरून तुम्हाला माहिती आहे पुढे कोणती train आहे आपली. चला प्रवासाला सुरुवात करूया. आता 5:12 झालेत आणि माझ्या एरियातला हा जो रस्ता आहे तो अशा प्रकारे काय असतो सकाळी. थोडा तिथे वर्दळ चालू आहे. आता मी बसची वाट बघतोय, बघू बस जर भेटली तर ठीक आहे, नाही तर ऑटोने आपण रेल्वे स्टेशनपर्यंत जाऊया, दुसरा पर्याय नाही आहे. सो अशा प्रकारे पूर्ण शांत. बस काय भेटली नाही, सो ऑटोने गोरेगाव स्टेशनला आलो आहे. आता मे बी 5:20ची train दाखवते. सो फटाफट train पकडूया, स्लो train पकडूया आणि दादरला पोहोचूया. सकाळचं गोरेगाव स्टेशन काही अशा प्रकारे दिसतं. स्टॉल बंद आहेत. बघूया पुढे दादरला जाऊन चहा पिऊया मस्तपैकी.
क्रमांक 3 पर आई हुई 2297 एक्सप्रेस है. ये गाड़ी प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर दो बार रुकेगी.
तर अनाऊन्समेंटवरून समजलं असेल आपण दादर स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि दादर स्टेशनची ही सकाळची धावपळ बघू शकता. आता ऑलमोस्ट 5:55 झालेत, 6 पण पूर्ण वाजले नाहीत आणि ही अशी गर्दी. तर आता आपण आपल्या प्लॅटफॉर्मला जाऊया आणि आपल्या trainची वाट बघूया.
4444429 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Sainagar Shirdi Vande Bharat express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 10 वर येईल.
आहे. 44443 आहे. Mumbai CST Shivaji Maharaj Terminus Sainagar Shirdi Vande Bharat Express
finally आपली train आलेली आहे. विंडो डोअर ओपन. तर आपण सो आपली train ऑन टाईम दादरवरून सुटलेली आहे. आता आपण बोर्ड केलं आहे. एक थोडंसं सॅड आहे की विंडो जवळ नाही आहे, पण काही हरकत नाही, ॲडजस्ट करूया आपण. तिथे बाजूला आहे आणि इथे मागे पण आहे, सो आपण शूट करू शकतो थोडंफार. बाकी आता आतमध्ये कसे काय फीचर्स आहेत आणि काय काय सुविधा आहेत ते आपण पुढे बघूया. सो गाडी ऑन टाईम निघालेली आहे आणि आत्ता 6:38 झालेत. दादरवरून पुढे आलेलो आहे आणि आपल्या सीटवर आधीच न्यूजपेपर ठेवण्यात आलेलं, वर्तमानपत्र नवराष्ट्र. आता ह्या पुढे आपल्याला काय काय भेटतं आहे ते आपण बघूया. न्यूजपेपरसोबत आपल्याला इथे एक पाण्याची बॉटलही भेटलेली आहे. 1 लिटर पाण्याची बॉटल आहे रेल नीरची प्रत्येक सीटला. त्यानंतर असं हे पाणी ठेवायला स्टँड. त्यानंतर इथे लेग रेस्टसाठी इथे आता आपण जॅकेटची पिशवी ठेवली आहे मी. सो आणि इथे हा आपला हा ट्रे. इथे आता आपण न्यूजपेपर वाचूया. त्यानंतर मे बी एक 5 मिनिटात ठाणे येईल आता, त्यानंतर कल्याण. या trainचं थर्ड स्टेशन ठाणे आपण क्रॉस करतो आहे. हार्डली 2 मिनटं थांबली. आता पुढील स्टेशन आहे कल्याण, त्यानंतर नाशिक, मग शिर्डी. आता जस्ट ठाणे स्टेशन क्रॉस झालेलं आहे आणि आपल्याला सर्व झाली आहे ती टी. त्यामध्ये स्नॅक्ससाठी आपल्याला हे कुकीज भेटलेले आहे. त्यानंतर इथे हँड सॅनिटायझर एक आहे. त्यानंतर हे प्रीमिक्स टी, हां टी पावडर आहे. त्यानंतर हे गरम पाणी. तर बघूया, पूजा बनवते इथे. तर आता पटकन चाय बनवतो या प्रीमिक्सने आणि बघूया चहाची टेस्ट कशी लागते आपल्याला. तर अशी प्रीमिक्स चाय झालेली आहे. त्यासोबत जे कुकीज आहेत, टेस्ट छान आहे.
ठाणे स्टेशन क्रॉस केल्यानंतर आपल्याला चहा आणि बिस्किट सर्व करण्यात आलं. छान क्वालिटी होती, छान टेस्ट होती चहाची पण. प्रीमिक्स चाय आपल्याला इथे अवेलेबल होते. आता कल्याण स्टेशन एक हार्डली 5-10 मिनटात येईल. थोडंसं बाहेर अंधार आहे, त्यामुळे समजत नाही की कोणतं स्टेशन आता आलेलं आहे. तर ऑलमोस्ट 5-1 मिनटात मे बी कल्याण स्टेशन येईल. त्यानंतर आपल्याला नाश्ता सर्व केला जाईल. सो आता 7:20 झालेत आणि कल्याण स्टेशन आपण क्रॉस करतो आहे. या train चं ऑफिशियली तिसरं स्टेशन होतं आणि बऱ्यापैकी बाहेर उजेड झाला आहे, त्यामुळे चांगला व्ह्यू आपल्याला पाहायला भेटेल यापुढे. आता कसारा घाट सुरू होईल थोड्या वेळाने. आणि कल्याण स्टेशन क्रॉस केल्यानंतर आपल्याला नाश्ता सर्व केला जातो. तो नाश्त्यामध्ये काय काय मेनू आहे तेही आपण पाहूया आता. बाहेर धुकं बघू शकता किती मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे आणि खूप छान असा व्ह्यू आहे.
Sunrise there. There we are seeing.
So छान असा सनराईज आपल्याला इथून पाहायला भेटतोय. कल्याण क्रॉस केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं धुकं अनुभवायला भेटतोय.
मोबाइल चार्जिंग पॉइंट एवं पानी की बोतल की सुविधा आपकी सीट के नीचे हिस्से में उपलब्ध है। सुविधा अनुसार लाभ ले सकते हैं।
नाश्ता सर्व होतोय. सो अशा प्रकारे आपल्या टेबलवर आपला नाश्ता आलेला आहे आणि काय काय आहे ते बघूया आता आपण. कल्याण क्रॉस झाल्यानंतर एक 10-15 मिनिटांनी आपल्याला एक नाश्ता सर्व झालेला आहे. अशा प्रकारे नाश्ता आहे आणि त्यामध्ये काय काय आहे ते आपण बघूया. ते उपमा आहे, त्यानंतर ते काय आहे, आलूची भाजी, त्यासोबत पराठा, मेथी पराठा, इथे अशा प्रकारे मफिन्स देण्यात आलेले आहे आणि दही. सो आणि हां, हे सॅनिटायझरचं पॅकेट पण दिलं आहे. त्यानंतर काय आहे, हां, जर तुम्हाला मीठ कमी लागत वाटलं तर तुम्ही ह्याच्यातून मीठ यूज करू शकता त्यासाठी. तर अशा प्रकारे हा आपला नाश्ता देण्यात आलेला आहे. आता आपला नाश्ता ओपन करूया, सर्व करूया आणि बघूया टेस्ट कशी आहे त्याची. सो आता आपण पहिलं उपमा खाऊन घेऊया. उपमा बघूया कसा आहे. छान आहे सर. त्यानंतर ही दाल आहे, गरम गरम आहे. टेबलाची साईज बघू शकता आणि सर्व गरम गरम सर्व करण्यात आलेलं आहे. ते मफिन टेबल, अशी ठीक अशी भाजी. ह्याच्यामध्ये हा फक्त एकच बटाटा आपल्याला दिसतोय, बाकी तर फक्त रसाच भेटलेला आहे. इथे दही आहे. सो आपण आता हे फिनिश करूया आणि समोरचा व्ह्यू एन्जॉय करूया. तो या पॅकेटमध्ये जे मफिन होतं ते लुक असा टाईपचा आहे आणि खूप फ्रेश आहे. बाकी आपण संपवलं सर मोमोज, तर छान होती टेस्ट नाश्त्याची. आता हे संपवूया आणि व्ह्यू एन्जॉय करूया आपण. गेला खाली. सो आता आपण वॉशरूममध्ये आणि वॉशरूममध्ये बघू शकता इथे सोप डिस्पेन्सर देण्यात आलेलं आहे. समोर अशा प्रकारचे मिरर, त्यानंतर इथे आतमध्ये बेसिन, त्यानंतर इथे हँड ड्रायर, त्यानंतर इथे बेबी सिटिंगसाठी ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे washroom plus neat and clean washroom आहे.
दरवाजे बंद हो रहे हैं.
सो जस्ट आता नाशिक क्रॉस केलं आणि आपण बघू शकता की पेंट्री कार कसं आहे. या ठिकाणी हॉट केस जिथे आपल्याला फूड सर्व केलं जातं ते डीप फ्रीजर, अशा प्रकारचे आपल्याला इथे गरम गरम सर्व केलं जातं. हे पेंट्री कार आहे. तर अशा प्रकारे इथे बोर्ड लावला त्यांनी आणि इथे आपल्याला टाईम दाखवतोय आणि किती किलोमीटर स्पीडने आपण चाललो आहे आणि पुढच्या स्टेशन यायला किती किलोमीटर आहे सर्व ते शो करते.
98, 97 आणि पुढचं स्टेशन यायला 150 किलोमीटर. हो,
भारतीय रेल्वे तुम्हाला आनंददायी आणि आरामदायी प्रवासासाठी शुभेच्छा देते.
मॉर्निंग व्ह्यू पाहू शकता इथून. नाशिकच्या पुढे आलो आहे आणि अशा प्रकारे सिटी ग्लास क्लीन नाही आहे, त्यामुळे थोडंसं व्ह्यू आपला खराब होतो, पण ठीक आहे. पण निफाड रेल्वे स्टेशन क्रॉस करतोय. आता थोडं कडक ऊन लागायला लागलंय. जी सकाळी थंडी होती ती कुठेतरी गायब झाली.
गुफा तो फिर अब
माझ्यासमोर बघू शकता ही इमर्जन्सी टॉकबॅक सुविधा आहे. इमर्जन्सीच्या काळात आपण मोटरमॅनशी इथून संवाद साधू शकतो, त्यासाठी ही सुविधा देण्यात आली आहे. इथे माईक आहे, जर तुम्हाला त्यांच्याशी बोलायचं असेल तर इथे प्रेस करायचं आणि मग त्यानंतर आपण बोलू शकतो. पण जर इमर्जन्सी असेल तर या सुविधेचा वापर करा. त्यासोबत इथे एक आपल्याला फर्स्ट किट पण देण्यात आलेलं आहे. जर इमर्जन्सीमध्ये कोणाला काही गरज लागली तर इथे फर्स्ट किट आहे. तर अशा प्रकारे ही वंदे भारत सर्व सुविधा यामध्ये उपलब्ध आहे. अशा प्रकारे मध्ये क्लिनिंग ही केली जाते.
सो वंदे भारतमध्ये ज्या सुविधा भेटतात त्या खूप चांगल्या आहेत. क्लिनिंग बघू शकता. त्यामुळे वंदे भारत एक प्रीमियम train म्हणून ओळखली जाते. सो कोचमध्ये आपल्या बाजूला इथे एक अलार्म दिला आहे. जर तुम्हाला इमर्जन्सीमध्ये गाडी थांबवायची असेल किंवा काही कारणास्तव गाडी थांबवायची असेल इमर्जन्सीच्या कारणास्तव, तर इथे अलार्म दिला आहे, त्याचा वापर तुम्ही करू शकता. पण विनाकारण जर ह्याचा वापर केला तर तुम्हाला दंडही बसू शकतो. त्यानंतर इथे लॅम्प आहे, बघू शकतो. तर फक्त एक टच करायचं, लाईट चालू होते व्यवस्थित. आणि हा आपला कोच. आज बरेच प्रवासी प्रवास करत आहेत. तर आता आपण मनमाड जंक्शनला पोहोचलेलो आहे. स्टेशन कोड आहे MMR. Nashik जिल्ह्यातलं एक महत्त्वाचं रेल्वे स्टेशन. इथे ऑफिशियल स्टॉप नाही आहे, पण इथून आपला रूट चेंज होणार आहे. सो टेक्निकल हॉल्ट असू शकतो. टोटल 6 प्लॅटफॉर्म आहेत इथे आणि इथून आपल्याला सिकंदराबादसाठी, त्यानंतर हावड्यासाठी आणि एक शिर्डीसाठीचं रूट वेगळा होतो. त्यामुळे इथे जंक्शन आहे. हा टेक्निकल हॉल्ट आहे. सो अशा प्रकारे टेक्निकल हॉल्ट होता. आता आपण इथून आपल्या लास्ट स्टॉपला म्हणजेच साईनगर शिर्डीला प्रस्थान केलेलं आहे.
ह्या रूटवर अजून एक वंदे भारत रन होते, ती म्हणजे मुंबई जालना वंदे भारत. त्याला ह्या स्टेशनला हॉल्ट देण्यात आले. नाशिकनंतर मनमाडला ती थांबते, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना. सो जर तुम्हाला वंदे भारतने मनमाड स्टेशनला उतरायचं असेल तर तुम्ही मुंबई जालना एक्सप्रेस वंदे भारत trainचा प्रवास करू शकता. साईनगर शिर्डीचा इथे हॉल्ट नाही आहे. मनमाडवरून आपण आता दोन साईडचा जो रेल्वे रूट आहे तो आपण पकडला आहे आणि जो समोर जो जातो तो नागपूर हावडा साईडला. इथून आपले ट्रॅक चेंज झालेले आहेत आणि आता आपण दौंडच्या रूटवर आहोत. आणि एक महत्त्वाचं, मनमाड स्टेशन क्रॉस झाल्यानंतर आपला एक किल्ला दिसतो, तो किल्ला आता आपण पाहूया. आता आपण जो किल्ला पाहतोय तो आहे अंकाई किल्ला आणि त्याच्या मागे जो दिसतो आपल्याला तो टंकाई किल्ला. सो हे दोन किल्ले एकमेकांना लागून आहेत. मनमाड स्टेशन क्रॉस केल्यानंतर एक 10 मिनिटानंतर आपल्याला हा अप्रतिम असा व्ह्यू दिसतो. किल्ले अंकाई. मनमाडनंतर पुढचं जे रेल्वे स्टेशन येतं दोन लाईनवर तो म्हणजे अंकाई. आणि इथून अजून एक रूट वेगळा होतो आपल्यापासून, तो म्हणजे जालनाचा. आता पुढे तुम्हाला दाखवतो तो रूट. औरंगाबाद जालनासाठी जर तुम्हाला जायचं असेल तर तो इथून रूट वेगळा होतो. हा आहे अंकाई रेल्वे स्टेशन.
ती जी रांग दिसते आपल्याला लाईन, ही गेली आहे औरंगाबाद जालनासाठी. बघू शकता तिथून एक रेल्वे पण आली. आणि आता आपण दौंड साईडला म्हणजे आपल्या शिर्डी साईडला प्रवास कंटिन्यू केला आहे. सो आता आपण समृद्धी महामार्ग क्रॉस करतोय. पाहू शकता समृद्धी महामार्ग.
Yeah, I've shared the link. You messaged me, can you share the recording? Yeah. Oh, no, but I was chatting with him, so he didn't mention anything. He was aware I'm the host, but he has shared the PPT with me, so which I posted in the group. But I'll share the link with him. Okay.
So Godavari नदी. आता पुन्हा एकदा आपण ट्रॅक चेंज करतोय आणि शिर्डीला जो ट्रॅक जातो त्या ट्रॅकला आता आपण आलो आहोत. समोर जो आहे तो दौंडला जातो रेल्वे ट्रॅक आणि आता आपण शिर्डीच्या ट्रॅकवर आलेलो आहे. एक 20-25 मिनिटात आपण आता साईनगर शिर्डीच्या रेल्वे स्टेशनला पोहोचू. आता 11 वाजल्यात, सो 20 एक मिनिटात आपण नक्की पोहोचू. सो फायनली आता आपण आपल्या फायनल डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत, साईनगर शिर्डी. 11:19 झालेत आणि आपण आता प्लॅटफॉर्मला पोहोचतोय.
जाऊन पहिलं दर्शन करून मग.
तर अशा प्रकारे शिर्डीचं रेल्वे स्टेशन बघू शकता, वंदे भारत आहे. त्यानंतर इथे अजून दोन train उभे आहेत. एक हावडा मेल आहे. सो ऑलमोस्ट एक आता 11:30 झालेत आणि आपण साईनगर शिर्डीला पोहोचलेलो आहोत. खूप छान असा प्रवास होता वंदे भारत ट्रेनचा. पहिलाच एक्सपिरियन्स होता आपला, त्यामुळे मला तर ही train खूप छान आवडली आहे. आता इथून आपण मंदिराकडे जाऊया. पुढचं तुम्हाला दाखवतो इथून कसं आपल्याला ऑटो वगैरे अवेलेबल आहेत, शेअर ऑटो असतात. सो हे शिर्डी साईनगर रेल्वे स्टेशन आहे आणि त्याचा हा परिसर, समोर साईबाबांची छान अशी प्रतिमा इथे लावण्यात आली आहे आणि एंट्री एक्झिट स्टेशनला इथे ATM centre पण अवेलेबल आहे. इथे तिकीट विंडो समोर आणि तसेच या बाजूला अशा प्रकारचे छोटे स्टॉल आहेत. तर आता आपण बाहेर जाऊया, ऑटो पकडूया आणि लगेच मंदिराकडे जाऊया. सो रेल्वे स्टेशनचा बाहेरचा परिसर बघू शकता, असं आहे. खूप छान अशी प्रशस्त इमारत आणि बाहेरच रेल्वे स्टेशनच्या बाहेरच आपल्याला असा रिक्षा स्टँड आहे. सो फायनली आता आपण रूमवर पोहोचलेलो आहे. हॉटेल साईश्री मंदिरापासून अगदी जवळ आहे आणि अशा प्रकारे हा रूमचा व्ह्यू आहे. इथे TV, आरसा आणि इथे मे बी कपडे ठेवण्यासाठी कबर्ड, हँगर, डिसेंट असं आपल्याला रूम अवेलेबल झालं आहे. सो आणि सेंट्रलाइज AC आहे.
सो रूम खूप छान आहे. आता जरा आराम करतो आणि मग तुम्हाला भेट. सो वंदे भारतचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.